नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं प्रियंकाच्या होम किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मसाला चिकन. सो चिकन मसाला करण्यासाठी सगळ्यात आधी आपण घेणार आहोत एक पातेलं, त्यामध्ये घेणार आहोत थोडंसं तेल, त्याच्यामध्ये घालायचं आहे एक कांदा. सो कांदा मी छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो छान आता तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान तेलात थोडासा परतून झाला की त्यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी हळद. हळद यासाठी की कलर छान येतो. छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये घालणार आहोत आपण थोडंसं आलं लसणाची पेस्ट. सो तीसुद्धा आपण छान अशी मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हे माझ्याकडे 1 किलो चिकन आहे जे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 3 ते 4 पाण्याने, ते आपण भांड्यामध्ये घालणार आहोत. आता यानंतर हे सगळं आपण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला मी गरम करायला पाणी ठेवलेलं आहे. एक कुकर घेतलेला आहे मोठा, त्याच्या बेसला मी पाणी घातलेलं आहे थोडंसं अर्धा ग्लास. त्यानंतर त्यामध्ये आपण एक पातेलं जे चिकनचं आहे ते ठेवणार आहोत. त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, गार पाणी घालायचं नाहीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यावर एक डिश ठेवायची आहे आणि आता आपण कुकरचं झाकण बंद करणार आहोत. झाकण बंद करून आपण याच्या फुल गॅसवरती 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत, जेणेकरून चिकन जे आहे ते छान शिजेल. साईड बाय साईड आपण मसाला करून घेणार आहोत. एक छोट्या कढईमध्ये एक चमचाभर आपण चणा डाळ घेतलेली आहे, ती छान अशी भाजून घ्यायची आहे. कलर थोडासा चेंज झाला की ती आपण काढून साईडला ठेवायची आहे. त्यानंतर आपण एक चमचाभर तीळ घेणार आहोत. तीळसुद्धा छान असे भाजून घ्यायचे आहे. छान असे तीळ फुलतात, फार भाजायचे नाहीयेत, नाहीतर मग कडवट होतं तीळ. त्यानंतर एक छोटी वाटी मी किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर ते साईडला ठेवून त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून 3 मोठे कांदे मी छान स्लाइस करून घेतलेले आहे, उभे चिरून घेतलेले आहेत, ते छान असे परतून घ्यायचे आहेत. छान असा गोल्डन कलर येईपर्यंत आपण ते भाजून घेणार आहोत. मसाल्यासाठी लागतात तसे कांदे. सो तुम्ही बघू शकता या ठिकाणी कांदा छान परतला गेलेला आहे. त्यानंतर तो गार होण्यासाठी मी एका डिशमध्ये ठेवला होता. सगळं सामान मी एका ताटामध्ये घेतलेलं होतं, ते सगळं एका मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये धुतलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे मिक्सरला छान पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची अगदी. त्यानंतर एका साईडला एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले घालायचे आहेत. 4 लवंगा, 4 मिऱ्या आणि 1 तेजपान मी या ठिकाणी घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे.
तुम्ही बघू शकतात किती सुंदर असा कांदा थोडासा परतून झाला, सॉफ्ट झाला की त्यामध्ये आपण एक टोमॅटो घालणार आहोत. एकच टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर टोमॅटोसुद्धा छान परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण घालणार आहोत वाटण, जे मगाशी आपण छान असं वाटून घेतलं होतं ते एक मोठा बाउल भरून वाटण तयार झालेलं आहे. ते वाटण कढईमध्ये घालून घ्यायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे, खमंग परतायचं आहे. तेल सुटसर हे वाटण जे आहे ते परतून घ्यायचं आहे. आज आपण मालवणी मसाल्यातले चिकन करणार आहोत. सो मी मालवणी मसाला यूज करणार आहे बरं का यामध्ये. तुम्ही बघू शकता छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत धने जिरेची पूड. सो एक चमचा धण्या जिऱ्याची पूड घातलेली आहे आणि या ठिकाणी 3 मोठे चमचे मालवणी मसाला घातलेला आहे. एक्स्ट्राचं कोणताही मसाला, कोणताही तिखट मी यामध्ये घातलेलं नाही आहे, फक्त मालवणी मसाला घातलेला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा या ठिकाणी वापरू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि सुवास तर खूपच सुंदर दरवळतोय. त्यानंतर यामध्ये आपण जे चिकन बॉईल करून घेतलेलं होतं ते मी यामध्ये घालणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण मसाला चिकन करणार आहोत, फार ग्रेव्ही करणार नाहीये, म्हणून मग मी सुक्कं चिकन जसं करतो तसं मी फक्त त्यामध्ये जे पीसेस आहेत ते घालून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडासा स्टॉक घालणार आहोत, जे शिजवलेलं पाणी आहे तेच पाणी. आता यानंतर एक 5 मिनिटं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक 10 मिनिटानंतर आपले चिकन जे आहे ना ते छान असं तयार होणार आहे. त्यानंतर मी यामध्ये मीठ घातलेलं आहे. लक्षात घ्या, चिकन शिजवताना यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, म्हणून मग मी सगळ्यात शेवटी भाजीला पुरेल एवढं मीठ घातलं. एक 10 मिनिटं झाकण ठेवायचं आहे आणि सुंदर असं चिकन तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. भाताबरोबर, पोळीबरोबर तुम्ही हे ग्रेव्ही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. Wow, very nice. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा, प्या आणि मजा करा. आणि हो, रेसिपी नक्की ट्राय करा. बाय.